पण नेमकी काय परिस्थिती काल घडली? कारण खूप भयानक अशी परिस्थिती होती, कारण काल रेस्क्यूचा व्हिडिओ वगैरे सोशल मीडियावरती व्हायरल झाले. काय नेमकी परिस्थिती? कारण आपण प्रथमदर्शनी हा बिबट्या पाहिलेला आहे.
हा तसा 5-6 दिवसापासून प्रत्येक दिवशी आम्हाला दिसत होता. त्याच्या अगोदर एक दोन दिवस ह्याच घरात वास्तव्याला होता. मग सकाळी मी 7च्या सव्वा सातच्या दरम्यान पाणी भरण्यासाठी पाईप आत ठेवली होती, ती घेण्यासाठी गेलो गेलो तर ते कोपऱ्यात बसलेला होता.
चला दाखव बरं काय परिस्थिती होती. आपण पाहू शकतो, कारण ह्याच घरामध्ये बिबट्याचं काल वास्तव्य होतं. इथंच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी इथलंच रेस्क्यू करून त्या बिबट्याला पकडलेला आहे. तर आपण AV9 मराठीच्या माध्यमातून पाहू शकतोय. दाखवा काय परिस्थिती नेमकी होती.
मी इथून आतमध्ये असं सरळ आलो, आतमध्ये गेलो. आदल्या दिवशी मी बिबट्या ह्याच घरात असल्यामुळे मी सावधगिरीचा पवित्रा घेत त्याला म्हणजे आलाय का बघण्यासाठी मी उभा होतो. आतमध्ये कोपऱ्यात बसलेला होता. जवळ पूर्ण 3-4 फुटावर गेल्यानंतर मला तो त्या आतल्या रूमच्या कोपऱ्यात होता आणि त्या कोपऱ्यात एकदम अंधार असल्यामुळं, ह्या कोपऱ्यामध्ये एकदम अंधार असल्यामुळे मला तो पूर्ण दिसला नाही. 3-4 फुटावर गेल्यानंतर बिबट्या दिसला. मग सुरुवातीला त्यानं मुंडकं वर केलं. मुंडकं वर केल्यानंतर मी तिथंच थांबलो. त्याच्यानंतर तो उभा राहिला सरळ. मी 2-3 पावलं पाठीमागं आलो. 2-3 पावलं पाठीमागं आल्यानंतर मी माझा सावधगिरीचा पवित्रा घेत मी उलट्या दिशेनं चालायला लागलो. बाहेर गेलो तर माझा भाऊ उभा होता. मी आवाज दिला बिबट्या आहे म्हणून. त्याला लक्ष ठेवायला लागलो. मी 2-4 घराशेजारची सुरेश बेंद्रे, दगडू बेंद्रे ही सगळी सर्वांना बोलवून, अशोक बेंद्रे, ईश्वर बेंद्रे यांना बोलवून गोळा केली तर पत्र्याची पानं 2 घेतली तर दोन्ही चौकडीला 2 लावली तर आणि बिबट्याला आम्ही आतमध्ये कोंडून ठेवला. फॉरेस्ट अधिकाऱ्यांना वांजे साहेबांना फोन केला की असा असा आम्ही बिबट्या घरात कोंडला या, तुम्ही लवकर पोहोचा. तर त्यांचा रिप्लाय आला की बाबा आम्ही एक अर्ध्या तासात पोहोचतो म्हणून. तर सांगलीवरून आणि Shiralaवरून आम्हाला ती एक तासाभरात पोहोचले.
तर इथलं अंतर पाहिलं तर किमान एक 8-9 फुटाचं अंतर आहे. किमान 2 ते 3 फुटाच्या अंतरावरून आपण बिबट्याला पाहिलं. काय नेमकी मनात त्यावेळेला मानसिकता झाली?
मानसिकता अशी झाली की म्हणजे शेवटी भीती ही प्रत्येकाला जीवाची. जरी मी पाठमोरा होऊन त्याच्याकडे राहिलो असतो तर ते माझ्यावर त्यानं 100% झडप मारली असती. पण मी हाय ह्या उलट्या दिशेनेच त्यांच्याकडे मागं घराच्या सावधगिरीच्या पवित्र्यात निघालो.
काय म्हणजे किती वयाचा बिबट्या असेल किंवा तयारी किती होती त्याची?
2-2.5 वर्षाच्या आसपास तो बिबट्या असावा. तयारी फुल होती त्याची. आणि ह्याच्या अगोदर त्यानं कोंबड्या आमच्या शेजारच्या कुत्री, शेळींची पिल्लं घेतलेली आहेत.
आता ही परिस्थिती, चला, ही परिस्थिती वारंवार अशी घडत असते, कारण आपला डोंगर वस्तीचा भाग आहे. आपल्या इथं इकडं पशु आता आतापर्यंत तर बिबट्या हा तुमचे पाळीव प्राणी असू देत, तुमचे दुभते जनावर असू देत, कालवडे असू देत, रेडे असू देत, ह्या कोंबड्या, शेरड ह्या गोष्टीवर हल्ला करत होता. परंतु तो मानव वस्तीत आला. काय वाटतंय शासनाला, तुम्ही काय सांगाल?
शासनाला एवढं सांगायचं आहे की बाबा या बिबट्याचा तुम्ही पूर्णपणे बंदोबस्त करावा. आज आमच्या महिला मंडळी आहेत, लहान मुलं आहेत, प्रत्येकाच्या म्हणजे वस्तीवर जाणारे लहान मुलं आहेत जनावराकडं, त्यांच्यावर जर हल्ला केला त्याच्यात परत नंतर पर्याय राहत नाही. तर ह्याच्यावर शासनानं गांभीर्यानं लक्ष द्यावे.
कारण आता काल अधिवेशन सुरू आहे नागपूरला, अधिवेशनामध्ये पण चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये सुद्धा वन मंत्र्यांनी सांगितले की आम्ही जंगलामध्ये 1000 शेरड्या सोडणार आहेत, शेळी. त्या शेळी सोडल्यानंतर बिबट्या तिथे थांबू शकतो का? काय हे सगळ्या त्यांच्या चर्चेतनं काय वाटतं आपल्याला?
नाही नाही, शेळ्या सोडून जर बिबट्या थांबत असता, 1000 शेळी जर जंगलात सोडली, त्या 1000 शेळी तो एका जागेवर थांबणार नाही ना, त्याला जागा गावल तसा तो फिरत राहणार आहे. ते त्याला काय गाव आहे का काय आहे तेव्हा तो त्याला दिशा मिळेल तिकडे तो पळणार आहे.
आणि आता शासनाला सुद्धा बरेच वेळा विनंती केली असते की बाबा बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी त्याला कुठेतरी जिवंत मारण्यासाठी सुद्धा परवानगी द्यावी, पण शासन ते परवानगी देत नाही. याकडे तुम्ही ग्रामस्थ म्हणून कसं बघताय?
शासनाने परवानगी द्यावी, नाहीतर त्यांनी आपले स्वतःच्या फॉरेस्टमध्ये त्यांनी कंपाऊंड करून बंदिस्त करून ठेवावे.
बाहेर आला तर तो मारावा असं त्यांनी शासनानं.
आणि बाहेर जर निघाला, माणसावर जर हल्ला करायच्या प्रयत्नात जर असला, जर मारला तर आपलं त्यांनी शासनाने परवानगी शेतकऱ्याला मिळावी, एवढीच विनंती आमची.
आपण आता शेताभातात काम करत असतात, काय तुमचं दर्शन होत असतं का बिबट्याचं? आणि बिबट्याच्या दर्शनानंतर तुम्ही आता इथले लहान मुलं असतील, महिला वर्ग असेल, कारण इकडचा वर्ग बऱ्यापैकी तरुण वर्ग मुंबईसारख्या सिटीत असतोय, त्यामुळे इथं जर संरक्षण करायचं म्हटलं तर इथं त्या पद्धतीने तेवढी तरुण वर्गांची संख्या कमी आहे.
आमच्या गावात जवळजवळ 65 ते 70% लोक मुंबईला आहेत, त्यामुळे लहान मुलं महिला मग आहेत ती काही वयस्कर लोक आहेत, त्यामुळे वयस्कर लोकांवर जर एखादा असा प्रसंग जर आला तर तो त्यांना निभवता पण येणार नाही. त्यामुळे शासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे.
रात्री एक
आपल्यासोबत अजून काही लोक आहेत तिथले. काय वाटतंय तुम्हाला, कालची घटना घडली, कसं बघताय याकडे?
नाही, धोकादायकच आहे की होती. कसं आहे, काल रात्री सुद्धा त्या मरिमीच्या देवळापाशी एक मादीन दोन पिल्ली रात्री होती तर 7:30च्या दरम्यान आमच्या भावानं बघितली त्या. हे जो शासनानं लक्ष दिलं पाहिजे ना.
काय होतंय, कारण आता अशा घटना घडतायत वारंवार. आता तो एक तुमच्याच गावामध्ये असं नाही, प्रत्येक आता पूर्ण वाळवा तालुका, सांगली जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये सुद्धा बिबट्याचं वास्तव्य वाटतंय. पण ह्याचा अंकुश कसा लावला पाहिजे? कारण तुम्ही शेतकरी आहात, तुम्हाला पाण्यावर जायला लागते, पाणी पाजणं म्हणा किंवा आपले जनावर सांभाळण्यासाठी डोंगरात जनावर चरण्यासाठी घेऊन जावं लागते.
शासनानं बंदोबस्त केला पाहिजे ना, नाहीतर मग आपलं ते फॉरेस्ट खात्यानं कंपाऊंड करून त्याचा बंदोबस्त करावा, तर शेतकऱ्यांनी आपलं त्या परवाना दिला पाहिजे, जनावर दिसलं तर मारून टाका, हे स्पष्ट सांगितलं पाहिजे ना शासनानं तरी.
बरोबर. शासन आता
वन अधिकारीवाले काही चौकशी करीत नाही, हा हा म्हणते ते आणि सगळं सोडून देते त्या. आम्ही सांगितलं जिथं सोडणार आहे कालचा प्राणी तिथं आमच्या सरपंच साहेबांनी न्या आणि तुम्ही अक्षरशः तिथला फोटो आम्हाला दावा. तुम्ही नेणार आणि वाकुर्ड्याच्या तिथं जंगलात नेऊन सोडणार, परत 4 दिवसांनी रिटर्न येणार तो, त्याचा काय उपयोग नाही. तर ते हा हा म्हणले ते नुसतं, ते आम्हाला म्हणले अभयारण्य सोडू चांदोलीला, पण तुम्ही सोडताय का नाही हे आम्हाला कसा प्रूफ भेटणार?
बरोबर.
आता तुमच्या आता जे फॉरेस्ट खात्याची चर्चा झाली, काय वाटतंय ते तुम्हाला समंजसी त्यांची का म्हणजे तुम्हाला सहकार्याची भूमिका वाटते का त्यांची?
नाही नाही, सहकार्याची भूमिका काही नाही, ती उडवाउडवीचीच वार्ता आहे. ती आम्ही सोडू म्हणून सांगितले, अभयारण्यात सोडू म्हणून सांगितले.
आता काय सांगाल तुम्ही, जर ह्या गोष्टी आता आमच्या माध्यमातून जर शासनाला सुचवायच्या म्हटल्या, काय सूचना द्याल त्यांना?
नाही, बंदोबस्त करावा नाही तर आपल्या शेतकऱ्यांनी सरळ सांगावं, तुमच्या जर रानात आला तर त्याचा तुमचं तुम्ही विल्हेवाट लावून टाकावी.
तर हे शिवरवाडीचे ग्रामस्थ आहेत. तर काल जी घटना घडली त्या घटनेमध्ये कशा पद्धतीने थरार झाला, ज्यांनी प्रत्यक्ष दर्शन बघितलं ते बेंद्रे यांनी सांगितले की इथले शेतकरी आहेत ते की त्यांनी एक 2 ते 3 फुटाच्या अंतरावरनं बिबट्याचं दर्शन घेतलं, पण त्यांच्या नशीबच बलवत्तर की त्यांनी त्यातनं मार्ग काढत तिथनं घरातून बाहेर आले व लगेच तिथल्या स्थानिकच्या लोकांनी ते दरवाजे बंद करून इथल्या वन विभाग अधिकाऱ्यांनी लोकांना त्यांनी बोलावणं करून त्यांनी 1.5 ते 2 तासाचा थरार अनुभवला आणि त्यानंतर बिबट्याला रेस्क्यू करून जेरबंद केलं. पण स्थानिक लोकांचं मत आहे की किमान हा पाहिल्यामुळं किंवा सावधगिरीची भूमिका बाळगल्यामुळं बिबट्याचा हल्ला झाला नाही, पण भविष्यात अशाच घटना घडतील असं नाही, कारण की लहान मुलं आहेत, इथं महिला आहेत, वयोवृद्ध लोक आहेत त्या गावामध्ये. अशा घटना जर पाळीव प्राण्यांच्या घडत होत्या त्या जर माणसावर व्हायला लागल्या तर तिथनं पुढचे धोकादायक सगळं वातावरण तयार होईल. त्यामुळं शासनाने सुद्धा लवकर लवकर चांगला निर्णय घ्यावा आणि बिबट्यांना काहीतरी त्याचा निर्बंध आणून लवकर लवकर यांची जी पिलावळ्या भागामध्ये जी पसरत आहे ते थांबवण्याचा प्रयत्न करावा. AV9 मराठीसाठी शीतलकुमार शेटे, शिवरवाडी.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क 023 42 22 57 75.